नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. स्थिरावलेला मान्सून आता सक्रिय होताना दिसत आहे. काल काही भागामध्ये आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून आलेला आहे. आजसुद्धा हा पाऊस मान्सूनमुळे सक्रिय होणार आहे आणि आजचा पाऊस हा कोकण किनारपट्टी आणि विदर्भाच्या काही भागात मुसळधार स्वरूपाचा दिसून येईल आणि इतरत्र महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर या जिल्ह्यामध्ये आपणाला मुसळधार, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येतो. तसेच विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आज आपणाला मुसळधार प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिसून येईल. तसेच इतरत्रसुद्धा आज हलका पाऊस दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा, आष्टा, जत, कवठेमहांकाळ या तालुक्यामध्ये सुद्धा आज पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, बार्शी, वेळापूर, माढा, सांगोला, मंगळवेढा, सोलापूर शहराचा भाग या परिसरात आज आपणाला सायंकाळी मध्यरात्रीपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.